नमस्कार माझ्या लाडक्या प्रेक्षकांनो, माझ्या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत दैनंदिन जीवनातील दहा अत्यंत महत्त्वाचे टिप्स. यातील काही टिप्स तुम्हाला माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला सुरुवात करूया. आजची आपली पहिली टीप आहे, थंडीत सर्दी खोकल्याचा धोका जास्त असतो. अशा परिस्थितीत गुळाचा तापमानवाढीचा प्रभाव असतो, ज्याच्या सेवनाने या समस्येपासून आपणास आराम मिळू शकतो. यासोबतच ज्या महिलांना ॲनिमियाचा त्रास आहे त्यांनाही गुळाचे सेवन करण्याचा सल्ला दिला जातो. या समस्येपासून काही वेळातच आपल्यास आराम मिळू शकतो. त्यामुळे हि हिवाळ्यामध्ये आवर्जून गुळाचा समावेश आपल्या आहारात करावे. आपणास जर व्हिडिओ थोडासाही आवडला असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका व कुठली टीप आवडली आहे कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपली पुढची टीप आहे, गुळाचा स्वभाव उष्ण असतो आणि त्याचे सेवन केल्याने आपल्या शरीराला आतून उष्णता मिळत असते आणि आपले रक्ताभिसरण हे व्यवस्थित होते. त्यामुळे गुळाचे सेवन केल्याने पोटाशी संबंधित समस्या पण दूर होतात. यासोबतच पचनक्रियाही सुधारते. लोह, फॉस्फरस, झिंक, पोटॅशियम आणि अँटीऑक्सिडंट्सने भरपूर गुळाचे सेवन केल्याने आपले रोगप्रतिकारशक्ती देखील मजबूत होते. त्यामुळे हिवाळ्यामध्ये नक्कीच आवर्जून गुळाचा वापर आपल्या आहारात करावे. आपली पुढची टीप आहे, जर आपण तुरटीच्या पाण्याने आंघोळ केलो तर आपल्या शरीरावरला येणाऱ्या घामाची दुर्गंध हे दूर होते. तसेच तुरटी फिरवलेल्या पाण्याने आंघोळ केल्यास आपल्यास फ्रेश वाटत असते. त्वचेची जळजळ आणि खाज असेल तर ती दूर होण्यास मदत मिळते. तुरटीच्या पाण्याने शरीराला थंडावाही मिळतो, शरीराची स्वच्छता होते. असे अनेक नुकसानकारक बॅक्टेरिया दूर होऊन त्वचेवर काही डाग असतील तर ते डाग पण खा कमी होतात. तसेच पिंपल्स आणि त्वचेच्या इन्फेक्शनपासून पण आपल्या त्वचेचे इन्फेक्शनपासून पण बचाव होतो. आपली पुढची टीप आहे, आवळा खायला अनेकांना आवडतो कारण तो आंबट आणि किंचित कडू असतो. आवळा खाल्ल्यामुळे पचनक्रियाही सुधारते. बद्धकोष्ठता असेल, पोटफुगी, गॅस व अपचनाचा त्रास असलेल्या रुग्णांनी आवळा खाण्याचा प्रयत्न नक्कीच करावा. तसेच त्याच्या नियमित सेवनाने इन्फेक्शन तसेच सर्दी आणि इतर आजारापासूनही आपले चांगले संरक्षण मिळू शकते.
तुम्ही कुठून पाहत आहात कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून मला समजेल माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला आहे, कोणाको व कोण कोण पाहत आहे. आपली पुढची टीप आहे, जर आपले केस हे खूप गळत असतील तर अशामध्ये मेथीच्या दाण्याची पेस्ट करावी व ती मेथी दाण्याची पेस्ट हे खोबरेल तेलामध्ये छान मिक्स करावे व नंतर ते पेस्ट आपल्या केसांना लावावे. मेथी दाणे हे केसांच्या मुळांना पोषण देण्याचे काम करत असतात, त्यामुळे आपले केस हे तुटणे कमी होते, आपले केस हे कमी प्रमाणात गळतात. आपल्याकडेही अशा काही टिप्स असतील तर नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये शेअर करा, मला वाचायला आवडेल. आपली पुढची टीप आहे, भांड्यावरील जळालेले डाग काढण्यासाठी इनो पावडर हा एक अप्रतिम उपाय आहे, जो भांडे चमकवण्यासाठी पण मदत करत असतो. यासाठी करपलेल्या भागावर इनो पावडर थोडीशी पसरावी व त्यावर थोडेसे पाणी टाकावे आणि फसफस होईपर्यंत प्रतीक्षा करावी. नंतर स्क्रबरने हलक्या हाताने घासावे आणि स्वच्छ पाण्याने धुवावे. या पद्धतीने तुम्ही भांडी घासलात तर भांड्यावरील जी काही करपलेले डाग आहेत ते निघून जातात. आपली पुढची टीप आहे, जर भांड्यावरील करपलेले डाग हे खूप कठीण नसतील, थोडेसेच करपलेले डाग असतील तर ते साध्या पाण्याच्या साबणाच्या पाण्याचा उपाय उपयोगी ठरतो. ते कसे करावे, त्यासाठी करपलेला जो भाग आहे त्यावरती थोडंसं गरम पाणी आणि आपलं डिश वॉशिंगचं लिक्विड टाकावे व थोडा वेळ तसाच ते ठेवून द्यावे. नंतर स्पंजने हलक्या हाताने घासून ते स्वच्छ करावे. जर तुम्ही अशा पद्धतीने भांडे घासला तर भांड्यावरील करपलेले डाग हे छान निघून जातात, दिसत नाहीत. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरला तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व कुठली टीप आवडली आहे कॉमेंट करून नक्कीच सांगा. आपली पुढची टीप आहे, लिंबामध्ये नैसर्गिक ॲसिड असते जे जळालेल्या भागावरील डाग काढण्यासाठी प्रभावी असते. मीठ हा एक सौम्य स्क्रबर असल्याने लिंबाच्या रसासोबत वापरल्यास आपणास त्याचा उत्तम परिणाम दिसून येतो. करपलेल्या भागावर मीठ पसरावे, त्यावर ताजा लिंबाचा रस पिळावे व दहा ते पंधरा मिनिट किंवा पंधरा ते वीस मिनिट तसेच ठेवून द्यावे व नंतर स्क्रबरने ते भांडे हलक्या हाताने घासून घ्यावे व नंतर स्वच्छ पाण्याने धुवून काढावे. या पद्धतीने बी जळालेल्या भांड्यावरील डाग हे चुटकीसरशी निघून जातात. व्हिनेगर आणि बेकिंग सोडा हे स्वयंपाकघरातील स्वच्छतेसाठी सुप्रसिद्ध असे वापरण्यात येणारे उपाय आहेत.
आपली पुढची टीप आहे.
भांडे करपलेल्या कढईसाठी किंवा मिश्र हे मिश्रण करपलेल्या भांड्यासाठी प्रभावी ठरते. करपलेल्या भांड्यात पाणी घालावे, त्यात अर्धा कप व्हिनेगर मिक्स करावे आणि गॅसवर गरम करून घ्यावे व नंतर पाणी थोडं थंड झाल्यावर त्यात दोन चमचे बेकिंग सोडा घालावे. थोडा वेळ ते तसेच ठेवून द्यावे व नंतर स्क्रबरने घासून स्वच्छ करावे व स्वच्छ पाण्याने धुवून काढावे. या पद्धतीने पण आपले जर भांडे करपले असतील तर ते स्वच्छ निघत असतात. आपली पुढची टीप आहे, टूथपेस्टचा वापर भांड्यावरील सौम्य जळालेले डाग स्वच्छ करण्यासाठी केला जाऊ शकतो. ते कसे करावे ते पाहूया. तर भांड्यावर करपलेल्या भागावर पातळसर टूथपेस्टचे थर लावावे व दहा ते पंधरा मिनिट ते तसंच ठेवून द्यावे व नंतर स्क्रबरने घासून काढावे आणि कोमट पाण्याने ते स्वच्छ धुवून काढावे. अशा पद्धतीनेही तुम्ही भांड्यावर कढई जर करपलेली असेल तर तुम्ही ते स्वच्छ करू शकता. तर आजच्या या आपल्या स्पेशल किचन टिप्स कशा वाटल्या आपणास कॉमेंट करून नक्की सांगावे व आपणाकडेही अशा काही टिप्स असतील तर त्या देखील कॉमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगू शकता. व व्हिडिओ हा थोडासाही जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून शेअर के देखील करू शकता. जर व्हिडिओ आपणास आवडला नसेल तर आपण व्हिडिओला डिसलाईक देखील करू शकता. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करू शकता. आपला मूल्यवान वेळ देऊन व्हिडिओला शेवटपर्यंत पाहिल्यामुळे आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. हर हर महादेव.